Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री गणेश नवतरुण मित्र मंडळाचे सलग 29व्या वर्षीही लोकाभिमुख उपक्रम. वेदांताचार्य श्री शिवानंद भारती. आंभेरीवरची, तालुका खटाव येथील सामाजिक उपक्रम राबवणारं श्री गणेश नवतरुण मित्र मंडळ हे मागील सुमारे 28 वर्षापासून गणेशोत्सव कार्यक्रम व इतर धार्मिक सामाजिक उपक्रम राबवत असून आज अखेर या मंडळानं शासनानं दिलेले नियम पाळून गणेशोत्सव साजरा केला जातो. डीजे, डॉल्बी, इतर कर्कश वाद्य न वापरता पारंपरिक वाद्य वापरली जातात. हे मंडळ वेदांताचार्य शिवानंद भारती महाराज यांच्या प्रेरणेनं चालत असून जिल्हा पोलीस दलाचं सलग 4 वर्ष गणराया अवॉर्ड घेतला आहे. दरम्यान 29व्या वर्षीही या मंडळानं विविध उपक्रम आयोजित केले. यामध्ये दिनांक 27 ऑगस्ट रोजी श्रीचे आगमन व प्राणप्रतिष्ठा, त्यानंतर आरती, संगीत भजन, बाल व प्रौढ भजन, कीर्तन, व्याख्यान, मॅजिक शो, जादूगार गोरख जाधव, समाज प्रबोधन प्राचार्य अनिल बोधे, संतोष कंसे, भास्कर पेरे पाटील, नारदीया कीर्तन, हरिभक्तपरायण संदीप मांडके, होम मिनिस्टर, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गणेश डुबल, उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, प्रतिष्ठित नागरिक व सामाजिक कार्यकर्ते भूपेश निकम, कोषाध्यक्ष निलेश यादव, सचिव दीपक पवार, सहसचिव राहुल शिंदे, संस्थापक सदस्य शशिकांत डुबल, कुंडलिक पवार आदींसह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या मंडळाची सविस्तर माहिती शिवानंद महाराजांनी लोकराष्ट्र न्यूजला दिली.
नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सुधियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. मंडळी, आपण ज्या गणरायांच्या सानिध्यात बसलो आहे, हा दत्त मंदिरातील 29 वर्षापूर्वी ज्या आमच्या बाळाने, जे आज त्यांना बाळ झालेत, असे आमचे ते बाळ म्हणजे आजचे ते प्रौढ आहे. या छोट्या बाळाने इथं 29 वर्षापूर्वी हा उत्सव सुरू केला. त्याला 5-10 वर्षातच असं एक वळण मिळालं की माझ्या सानिध्यात आले गावच्या काही चांगल्या मंडळींच्या विचारधारेतून आणि या तरुणांनी विशेषतः मन लावून गेले 20-21 वर्ष जे काही त्या मंडळामध्ये, अर्थात हा उत्सव श्री गणेश नवतरुण मित्र मंडळाचा हा उत्सव 29 वर्षापूर्वी सुरू झालेला आणि याच्यामध्ये टिळकांच्या संकल्पनेप्रमाणे या गणरायांची अगदी साध्या पद्धतीनं आगमन आणि विसर्जन अत्यंत आदर्श स्वरूपाचं होतं. आदर्श म्हणजे या अर्थाने मी म्हणतोय की मी याआधी याच गावचा असल्यामुळं मला अगदी इथल्या सगळ्या गोष्टी अवगत आहेत. आमचे शेतकरी श्रांत होऊन संध्याकाळी यायचे, विसर्जन करायचे आणि मग एकटे दुकटे जाऊन जलाशयाच्या तिथं विसर्जन करायचे. मग ठेसकळत कसे तरी घरी यायचे. मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, त्यामुळं आम्ही यांना असं वळण दिलं की घरातील सर्वांचे गणपती हे या मुख्य गणरायांच्या बरोबर घ्यायचे आणि कुटुंबातील सर्व आबालवृद्ध, पूर्वी कसं असायचं, पुरुष मंडळीत जाऊन विसर्जन करून यायचे, पण रात्रीच्या वेळेत पावसात हे करणं फार अवघड जायचं, ते मी पाहिलेलं होतं. मग त्यामुळं आम्ही काय केलं, दुपारीच या काय उपक्रमाला सुरुवात करायची आणि सूर्योदयाच्या आत त्या जलाशयाच्या, भाग्यानं आमच्या इथं एक उत्तम पाझर तलाव आहे आणि तुडुंब भरलेला तो असतो. आम्हाला क्वचितच तसा सुकलेला नाही तर तुडुंब भरलेला तलाव असतो. तर त्याच्या काठावर अगदी हिरवळ उत्तम गालीच्या अंतरल्यासारखा असा एक माळरानाचा भाग आहे. तिथं आम्ही जे जातो ते मुख्य गणपती आपल्या मंडळाचे आणि त्याबरोबर मग कुटुंबातील सजले धजलेले स्त्री पुरुष बालक सगळे मिळून आम्ही आपापल्या गणरायांच्या म्हणजे घरातील गणरायांच्या बरोबर आम्ही गणरायांचं नाव घेत तिथं जातो. याच्यात आम्ही गुलाल उधळत नाही, फालतू नाच गाणं किंवा रेकॉर्डिंग आम्ही लावत नाही. आम्ही गणरायांचं उत्तम नाम घेत गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, अशा काही ज्या काही भावणाऱ्या अशा घोषणा असतील त्या देत आम्ही सर्व पूजा साहित्यासह तिथं जलाशयाच्या तिथं जातो आणि तिथं विसर्जन करतो. तसाच आरंभीचा भाग आम्ही आदल्या दिवशी, आदल्या दिवसांमध्ये चतुर्थीच्या आधी गणरायांना आपल्या परीनं सुरक्षित आणतो. त्याला आगमनाचं काही नाचणं गाणं वगैरे काही करत नाही आणि आणून त्यांची दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्याच योग्य वेळी आम्ही यथाविधी प्रतिष्ठा करतो. आणि 9 दिवस, पहिला दिवस प्रतिष्ठेचा, शेवटचा दिवस विसर्जनाचा आणि मधले 8-9 दिवस जे आहेत त्या या 10-11 दिवसांच्या उत्सवामध्ये आम्ही विविध प्रकारच्या समाजातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन आम्ही घेतो. म्हणजे महिलांना मार्गदर्शन असेल, तरुणांना मार्गदर्शन असेल, आरोग्यातलं मार्गदर्शन असेल, साहित्यिक असेल, समाज सुधारणेचं असेल, वृक्षारोपण, स्वच्छता, अन्य अन्य विषयांचा जे ग्रामविकासाच्या किंवा समाज विकासाच्या दृष्टीनं आवश्यक जे प्रबोधन वगैरे काही असतील, मग त्यात कीर्तन असतील, प्रवचन असतील, व्याख्यानं असतील, काही शिबिरं असतील, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम या गणेशोत्सवात. आणि हे पाहून आम्ही कुठल्या स्पर्धेत वगैरे उतरलेलो नसताना आमच्या जवळचं जे औंध पोलीस स्टेशन आहे तिथल्या लोकांनी बघितलं की हा हे मंडळ फार चांगलं काम करतंय, त्यांच्या इथं फालतू रेकॉर्ड लावली जात नाहीत, आरती यथाविधी होते, लोकांना अगदी शांत बसायला लावतात, ही फालतू डीजे फिजे असलं काही लावत नाहीत. आणि इथं थोडक्यात जसा आदर्श गणेशोत्सव पाहिजे तसा होतोय, म्हणे ह्यांना बक्षीस दिलं पाहिजे. मग आम्हाला जिल्हा पोलीस विभागाकडून 4 वर्ष ती त्यांची काय ढाल शिल्ड काय होती ते तसे आणि सन्मानपत्र आम्हाला खूप आदरपूर्वक म्हणे तुमचं आदर्श गणेश मंडळ आहे. मग गणराया अवॉर्ड जिंकणारं हे गणेश नवतरुण मंडळ आंबेरीचं आहे हे. हा, तर प्रथम प्रथम परत आम्ही त्यांना म्हटलं विनंती, सर आम्हाला सारखं नका देऊ, तसे अन्य अन्य तुम्ही त्यांचे इथं त्या दरम्यान आमच्याकडं गुप्त हेर यायचे त्यांचे, हे खरोखर इथं असं चालतं का? मग खरोखर ह्या मंडळात इथं फालतू रेकॉर्ड लावले जात नाहीत किंवा समाज सुधारणेचं का उपक्रम किंवा शिवाजीराव भोसले, बंडातात्या कराडकर, इंद्रजित देशमुख, अन्य ख्यातनाम पुण्याचे कुठले कुठले कीर्तनकार जे महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे, अशा प्रकारच्या सर्व लोकांचे इथं आयोजन, उत्तम अशा प्रकारची पत्रिका पण आम्ही सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, अशा प्रकारचा उद्देश आहे आमचा. या उद्देशाला अनुसरून आम्ही हे करतो. आणि इथं आरत्या सुद्धा आम्हाला सगळे येतात ते आम्ही म्हणत बसत नाही. आम्ही गणपतीचा उत्सव आहे, गणपतीचीच महापूजा. आज आमच्या इथं महापूजा करायला ज्यांचं नुकतंच विवाह झालाय, नवतरुण असे जे काही दाम्पत्य असतील त्यांच्याकडून आम्ही पूजा करून घेतो. गणरायांची यथाविधी सर्व मंडळाच्या वतीनं ही नवीन तरुण मंडळी पूजा करतात. तर गणरायांचीच पूजा करतो आम्ही, सत्यनारायण किंवा लक्ष्मीची असली पूजा नाही करत. आम्ही गणेशोत्सवात गणेशाची महापूजा करतो, दुर्गा उत्सवात दुर्गेची किंवा देवीचीच पूजा करतो, शिवरात्रीमध्ये शिवाचीच पूजा करायची, अष्टमी असेल, कृष्ण जन्माष्टमी असेल तर भगवान कृष्णांची, अशी एक आमची समजूत आहे. आणि त्याप्रमाणे मग गणरायांची महापूजा, महाप्रसाद, असं सगळं काय आयोजन. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही आम्ही मुलांच्या काही खेळांचा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, व्याख्यान असतील, निबंध स्पर्धा असेल, अशा प्रकारची विविध आयोजनं या मंडळामार्फत गेले 10-20 वर्षामध्ये केली गेली. हे 29वं वर्ष आहे. असा हा आदर्श मंडळाचा उपक्रम गणेशोत्सव, ज्या संकल्पनेनं टिळकांनी या उत्सवाला भर दिला, सुरू केला, त्या हेतून आम्ही समाज, देश, धर्म या सर्व समाजाला, मानवतेला उपकारक अशा प्रकारच्या उपक्रमाला आम्ही प्रतिसाद देतो आणि तसे आयोजनही करतो. तसे तज्ज्ञ लोक इथे येतात आणि परवाच ते ग्रामविकासाचं उत्तम काम करणारे भास्कररावजी पेरे पाटील उत्तम मार्गदर्शन करत सगळं गाव इथं एकत्रित येऊन अशी उत्स्फूर्तपणानं त्यांना मार्गदर्शन केलं की आपण यांच्या शक्तीनं कसं विकसित करू शकतो. आपण शासनाची सहायता घ्यायच्या नादाला लागतो. खरं वास्तविक शासनाची सहायता मिळतेच मिळते, पण ती मिळवण्यासाठी सुद्धा आपण कसं सजग झालं पाहिजे आणि आपण कसा गाव ग्रामविकास करू शकतो याचं उत्तम असं त्यांनी मार्गदर्शन केलं. असे विविध मार्गदर्शक इथं वेळोवेळा आले आणि आम्ही त्यांना आदरपूर्वक इथं बोलावून आमच्या छोट्या खाणी खेड्यामध्ये पण ते असे मोठे वक्ते येऊन गेले गेले 10-20 वर्षामध्ये. असा हा आमचा गणेश नवतरुण मित्र मंडळाचा उत्सव आहे. या उत्सवात आपणा सर्वांचा स्वागत.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.